मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा घेऊन प्रशासकीय यंत्रणांना आवश्यक त्या सूचना केल्या.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम दिनांक 14 सप्टेंबर रोजी नियोजित आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणांना जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रत्येक शासकीय यंत्रणेनं हा सोहळा यशस्वी होण्यासाठी केलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. नियोजन भवन इथं आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, प्रांताधिकारी 1 सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, अधीक्षक अभियंता संजय माळी, मनपा उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्यासह अधिकारी वर्गाची उपस्थिती होती.